नमस्कार, सिंधुदुर्ग लाईव्हमध्ये आपलं स्वागत. पाहूया काही ठळक घडामोडी.
हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत SSPM Lifetime Hospital and Medical College.
केंद्रानं शहाणं व्हावं, शरद पवारांचा टोला. रुबाबदार अभिनेता रवी पटवर्धन हरपला. आणि महापरिनिर्वाण दिनी महामानवाला अभिवादन.
हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत SSPM Lifetime Hospital and Medical College.
आता पाहूयात सविस्तर बातम्या. केंद्र सरकारने शहाणपणाची भूमिका घेणं गरजेचं असून शेतकऱ्यांच्या दृष्टीने प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करावा, असं मत राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी व्यक्त केलं.
सबंध देशाची शेती आणि अन्न पुरवठा जर बघितला तर सगळ्यात जास्त योगदान त्याच्यामध्ये पंजाब आणि हरियाणाच्या शेतकऱ्याचं आहे. विशेषतः गहू आणि तांदूळ याच्या उत्पादनाच्यामध्ये देशाची तर गरज त्यांनी भागवली, पण जगातल्या 17-18 देशाला धान्य पुरवायचं काम हा देश करतो. त्याच्यात पंजाब आणि हरियाणा याचा वाटा फार मोठा आहे. आणि ज्यावेळेस पंजाब आणि हरियाणाचा शेतकरी रस्त्यावर येतो त्याची फार गांभीर्यानं दखल घ्यायला पाहिजे होती, पण ती दुर्दैवानं घेतली दिसत नाही. मला स्वतःला असं वाटतं की असंच जर राहिलं तर ते फक्त दिल्लीपुरतं सीमित राहणार नाही, देशाच्या कानाकोपऱ्यातले लोक त्या शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहतील आणि प्रश्नाची सोडवणूक आपल्या पद्धतीनं करून घेतील. अजूनही शहाणपणाची भूमिका घ्यावी अशीच माझी अपेक्षा आहे.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 64व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त कणकवलीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करण्यात आलं. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 64व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सिंधुदुर्ग जिल्ह्यात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आलं.
कणकवली इथं त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत पवित्र स्मृतीस अभिवादन करण्यात आलं.
भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा.
विनंती करते की त्यांनी पुतळ्यासमोर अगरबत्ती प्रज्वलित करावी. आदरणीय उदय सरपेकर.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 64वा महापरिनिर्वाण दिन आणि या दिनाच्या निमित्ताने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील म्हणजे आमच्या संस्थेच्या परिसरामध्ये हा असलेला पूर्णाकृती पुतळा हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव असा पुतळा आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमचं प्रेरणास्थान आहे आणि निव्वळ प्रेरणास्थानच नाही तर आमचं समाज जीवन हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी जोडलेलं आहे. आणि म्हणून ही कणकवलीची जी भूमी आहे, ज्या भूमीला 1938च्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जी परिषद झाली होती त्या परिषदेचा वारसा आहे. त्याच्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली जी आंबेडकरी जनता जी आहे ती या ठिकाणी येऊन आजच्या या दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनी इथे येऊन डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करणं म्हणजे इथल्या जनतेसाठी ती एक पर्वणी असते. आणि कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती जेव्हा हा कार्यक्रम आपण संपन्न करत आहोत त्यावेळी प्रशासनाशी झालेली जी चर्चा, झालेल्या ज्या मीटिंग आहेत त्या मीटिंगमध्ये प्रशासनाने आम्हाला अशी विनंती केली होती की तुम्ही जी या कार्यक्रमाच्या अनुषंगाने जी माणसं उपलब्ध उपस्थित असतात. दरवर्षीचा जर आपण आढावा घेतला तर दरवर्षी जवळजवळ 500 ते 600चा जनसमुदाय हा या ठिकाणी उपस्थित असतो. मग त्यावरती तुम्हाला काही नियंत्रण आणता येईल का अशी प्रशासनाने विनंती केली होती आणि त्या पद्धतीने आम्ही इथल्या जनतेला तसं आवाहन केलं होतं. आणि आंबेडकरी जनता ही कायम प्रशासनाच्या जे निर्णय आहे त्या निर्णयाकडे सकारात्मक दृष्टीने पाहणारी ही आंबेडकरी जनता आहे आणि या जनतेने हे सगळं स्वीकारलं. कोरोनाची पार्श्वभूमी आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती आपण सगळे हा कार्यक्रम संपन्न करत आहोत. त्यामुळे गावागावातून येणारे जी लोकं असतात, मार्च घेऊन येतात किंवा रॅली घेऊन येतात, ते यावर्षी लोकांनी ते टाळलेलं आहे आणि शासनाला सहकार्य केलेलं आहे.
खास दीपावली निमित्त साना होम्सच्या मालवण येथील प्रोजेक्टवर affordable luxurious offer, premium 2 BHK आणि 1 BHK दिवाळीपर्यंत बुक करा आणि वाचवा रुपये 5 लाखांपर्यंत. मिस्ड कॉल द्या आणि मिळवा सर्व माहिती. साना होम्स, एका अलिशान राहणीमानाचा मानबिंदू.
ज्येष्ठ अभिनेते रंगकर्मी रवी पटवर्धन यांचं निधन झालंय. ते 83 वर्षाचे होते. हृदयविकाराचा झटका आल्यामुळं त्यांची प्राणज्योत मावळली आहे. त्यांना शनिवारी रात्री श्वास घेण्यात त्रास जाणवत होता. त्यामुळं त्यांना उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. त्यांनी अनेक मालिका, नाटक, चित्रपटांच्या माध्यमातून चाहत्यांच्या मनात अधिराज्य गाजवलं. अगबाई सासूबाई या मालिकेच्या माध्यमातून देखील प्रेक्षकांनी त्यांना भरभरून प्रेम दिलं. मालिकेतील त्यांच्या भूमिकेनं त्यांनी चाहत्यांच्या मनात घर केलं होतं. त्यांच्या जाण्यानं संपूर्ण टीमसोबत मराठी कला विश्वाला मोठा धक्का बसलाय. त्यांच्या रुबाबदार व्यक्तिमत्वामुळे त्यांना गावचा पाटील, पोलीस आयुक्त, न्यायाधीश अशा एक ना अनेक नाटकांमध्ये आणि चित्रपटांमध्ये भूमिका साकारण्याची संधी मिळाली होती.
खास दीपावली निमित्त साना होम्सच्या मालवण येथील प्रोजेक्टवर affordable luxurious offer, premium 2 BHK आणि 1 BHK दिवाळीपर्यंत बुक करा आणि वाचवा रुपये 5 लाखांपर्यंत. मिस्ड कॉल द्या आणि मिळवा सर्व माहिती. साना होम्स, एका अलिशान राहणीमानाचा मानबिंदू.
भाजपची धोरणं चुकली म्हणून निवडणुकीत पराभव पत्करावा लागला असा टोला कोल्हापूरचे पालकमंत्री सतेज पाटील यांनी लगावला आहे.
दादांचं भाषण आपण व्हायरल झालेलं बघितलेलं आहे की आता ही निवडणूक झाली, जिंकलीच आपण, आता जिल्हा परिषदच्या तयार लागा, महापालिकेला लागा, ग्रामपंचायतला लागा, म्हणजे जणू काय सगळं जग आपल्या ताब्यात असलं पाहिजे अशा एका भावनेतून ते बोलत होते. आणि मला वाटतं जनतेनं, सुशिक्षित लोकांनी, पदवीधरांनी भाजपला नाकारलेलं आहे. ही निवडणूक 24 जिल्ह्याशी निगडीत आहे. म्हणजे भाजप म्हणते की पदवीधर आणि शिक्षकची होती, त्याचा काय मॅन्डेट राज्याचा आहे का? तर हा राज्याचा मॅन्डेट आहे, कारण की 24 जिल्ह्यामध्ये ही निवडणूक झाली होती आणि 24 जिल्ह्यामधून ही निवडणुकीतून हे मतदान झालेलं आहे. मताची आकडेवारी आपण बघितली, पुण्याची साधारणपणे आकडेवारी बघितली तर जवळजवळ 2-1.5 लाख मतं ही पदवीधरमध्ये भाजपच्या उलटी झालेली आहेत. शिक्षकामध्ये बघितलं तर भाजपचा उमेदवार हा 6-7 हजारवर आलेला आहे आणि त्याच्या उलटी मतं बघितली तर आपल्याला लक्षात येईल की हे वातावरण बदलत चाललेलं आहे. भाजपनं जी धोरणं आखली, बेरोजगारी जी वाढली, त्याचा प्रत्यंतर किंवा त्याचा विरोधातलं हे मतदान सुशिक्षित आणि पदवीधरांनी केलेलं आहे. ज्या ज्या सोशल मीडियाचा वापर करून 2014 साली केंद्रामध्ये भाजपनं सत्ता आणली, आता जे पेरलं तेच उगवतं. शेवटी तुम्हीच पेरलं हे सगळं, आता तेच उगवतं. त्याचं समर्थन मी करत नाही, परंतु तुम्ही जे पेरलं ते दुर्दैवानं उगवताना आपल्याला त्या ठिकाणी दिसतं. तर तसं फरफटत लोकांनी त्यांच्या पाठीमागनं यावं अशी एक धारणा भाजपची झाली होती. सगळंच आपण जिंकतो, सगळंच आपल्या ताब्यात आहे, सगळंच आपण घेऊ शकतो अशी एक धारणा होती. परंतु यावेळी आदरणीय पवारसाहेब असतील, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब असतील, आदरणीय थोरात साहेब असतील, या तिघांनी तिन्ही पक्षाची चांगली मोठ बांधली आणि राज्यामध्ये निकाल महाविकास आघाडीच्या बाजूने झालेला.
हीच मोठ महापालिकेत राहणार का?
नाही, मी काल देखील त्याच्यावर बोललो की वेगवेगळ्या ठिकाणचे संदर्भ वेगवेगळे आहेत. ज्या ठिकाणी तिन्ही पक्ष एकत्र येऊ शकतात तिथं 100% आम्ही एकत्र येऊ. काही तात्विक तांत्रिक अडचणी म्हणतो मी, तांत्रिक अडचणी असतील तिथं आम्ही नंतर देखील निवडून आल्यानंतर एकत्रित या ठिकाणी येऊ शकतो, ज्याचा प्रयोग कोल्हापूरमध्ये महापालिकेमध्ये आम्ही 5 वर्षापूर्वीच केला होता.
खास दीपावली निमित्त सना होम्सच्या मालवण येथील प्रोजेक्टवर affordable luxurious offer, premium 2 BHK आणि 1 BHK दिवाळीपर्यंत बुक करा आणि वाचवा रुपये 5 लाखांपर्यंत. मिस्ड कॉल द्या आणि मिळवा सर्व माहिती. सना होम्स, एका अलिशान राहणीमानाचा मानबिंदू.
महाराष्ट्रातील खासदारांना रेल्वेच्या समस्या मांडण्यासाठी वैयक्तिक वेळ द्यावा अशी मागणी शिवसेनेचे खासदार राजन विचारे यांनी केली आहे.
आज रेल्वेचे महाव्यवस्थापक, त्याचबरोबर DRM आणि रेल्वेचे सर्व अधिकारी यांसमवेत सर्व या महाराष्ट्रातल्या खासदारांची मीटिंग होती. झूम मीटिंग केली होती. मी त्यांना सांगितलं की झूम मीटिंग न घेता आता तर सर्व मंत्रालय चालू झालेलं आहे, बाकी राज्य शासनाची जी काही कार्यालय आहेत, मग ते सिडको असतील किंवा इतर असतील, महापालिका, ते या झूम मीटिंग न घेता आपण तातडीने या संदर्भामध्ये रेल्वेचे अधिकारी आणि खासदार या मीटिंग त्यांनी घ्याव्यात. त्याचबरोबर ज्या ठाणे शहरातलं जे ऐतिहासिक असं ठाणे रेल्वे स्टेशन आहे, या संदर्भामध्ये आपण त्यामध्ये मागणी केलेली आहे की ज्या काही सुविधा आतापर्यंत देण्यात आलेल्या आहे गेल्या 5 ते 6 वर्षामध्ये, त्यामध्ये काही फुटओव्हर ब्रिजचे सुद्धा धोकादायक इमारती धोकादायक इमारतीचा प्रश्न आहे की जी इमारत मुख्य इमारत, कारण हे तुम्ही जर बघितलं की या स्टेशनला जवळजवळ या 16 एप्रिल 1853 साली या रेल्वे स्टेशन पहिली स्टेशन मला वाटतं ठाणे ते मुंबई अशी रेल्वे पहिली धावली आणि त्यानंतर गेल्या या लोकसभेचा खासदार झाल्यानंतर गेल्या 6 वर्षामध्ये हे रेल्वे स्टेशन अद्ययावत करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. आज तुम्ही जर बघितलं की ती इमारत सुद्धा जुनी इमारत तोडून तिथे नवीन इमारत बांधावी यासाठी प्रस्ताव दिलेला आहे, त्याचंसुद्धा काम लवकरात लवकर सुरू करण्यासाठी सांगितलं आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी पार्किंग प्लाझा जे केलेलं आहे त्याचं पण काही प्रमाणामध्ये काम अर्धवट राहिलेलं आहे आणि ते सुद्धा लवकरात लवकर पूर्ण करून चालू करून द्यावं. त्याचबरोबर त्या ठिकाणी धोकादायक इमारत रेल्वेच्या जे काही सर्व्हिस करणाऱ्या लोकांसाठी तिथे रेल्वेच्या कर्मचाऱ्यांसाठी त्या 4 धोकादायक इमारत होत्या, त्या ठिकाणी त्या इमारतीच्या खाली अंडरग्राऊंड किंवा वरती पार्किंग करून त्या ठिकाणी जर रेल्वे स्टेशनच्या जवळ असल्याकारणाने रेल्वेलासुद्धा त्याचं उत्पन्न होईल आणि जी रेल्वे स्टेशनच्या समोर वाहतूक कोंडी होते की ती होणार नाही आणि की पार्किंग प्लाझाची सोयीसुद्धा या निमित्ताने उपलब्ध होईल, जेणेकरून खाली पार्किंग त्याचबरोबर वरती कर्मचाऱ्यांसाठी राहण्यासाठी सोयीसुद्धा उपलब्ध होईल, तर ते सुद्धा लवकरात लवकर काम सुरू करावं. त्याचबरोबर आज जर आपण बघितलं की काही ठिकाणी जुने टॉयलेट आहेत ते नव्याने बांधून तिकडे करावी, कर्मचाऱ्यांसाठी रेस्टरूम करावा, हे सुद्धा आपण तिकडे मागणी केलेली आहे. त्याचबरोबर काही जे फुटओव्हर ब्रिज आहेत, महापालिकेने त्या धोकादायक ब्रिज जे ठाण्यावरनं ईस्ट टू वेस्ट जाण्यासाठी जो फुटओव्हर ब्रिज आहे तो सुद्धा धोकादायक झाला आहे, त्याचेसुद्धा महापालिकेने पैसे भरलेले आहेत, ते सुद्धा लवकरात लवकर काम सुरू करावं. त्याचबरोबर आज तुम्ही जर बघितलात की या ठाणे रेल्वे स्टेशनच्या थोडासा पुढे गेल्यानंतर कोपरी ब्रिजचं काम चालू आहे, त्या ठिकाणी 2 एजन्सी काम करत आहेत या कोपरी ब्रिजच्या ह्याच्यासाठी. त्या ठिकाणी आपण तो ब्रिज रुंदीकरण करतोय. 1965 साली तो ब्रिज PWDने बांधला होता आणि त्यानंतर तो धोकादायक झाल्या कारणाने आज आपण नवीन ब्रिज तिथे नुसता ब्रिज नसेल तर रुंदीकरणसुद्धा करतोय आणि त्या ब्रिजची मध्यंतरी दर महिन्याला आम्ही पाहणी करतो ते काम कशा पद्धतीने चालू आहे आणि रेल्वेचे अधिकारी, MMRD, महानगरपालिका, पोलीस ट्रॅफिकचे अधिकारी अशा सर्व लोकांनी व्हिजिट करून त्या ठिकाणी आपण त्यांना आदेश दिलेले आहेत की ह्या गर्डरचं जे काम आहे ते गर्डरचं काम आपण डिसेंबर एंडपर्यंत पूर्ण करून दोन्ही साईडला, मग त्या कोपरीच्या साईडला किंवा आनंदनगरच्या साईडच्या, हे दोन्ही ठिकाणी जे गर्डर करायचे ते गर्डर आपण डिसेंबर एंडपर्यंत पूर्ण करा, म्हणजे ठेवा. त्यानंतर जानेवारीमध्ये त्या ब्रिजवरती कास्टिंग करून फेब्रुवारीला तो ब्रिज चालू करावा असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आणि मला विश्वास आहे रेल्वेचे अधिकारी, MMRDचे अधिकारी हे सर्व काम ते पूर्ण फेब्रुवारीमध्ये लोकांना तो ब्रिज वापरता येईल या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न चालू आहेत. त्याचबरोबर तुम्ही जर बघितलं की सॅटिस कोपरी पूर्वला सॅटिसचं काम सुरू झालेलं आहे. तर काही केंद्राकडून काही मान्यता त्याचे जे बिल्डिंगचे किंवा ब्रिजचे जे सँक्शन्स आहे ते केंद्राकडे रेल्वे डिपार्टमेंटमध्ये आहेत आणि ते लवकरात लवकर पूर्ण करावे, जेणेकरून ते सुद्धा काम आपल्याला स्पीडने चालू करता येईल. त्याचबरोबर जो ठाणे रेल्वे स्टेशनवरती जो कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ इथल्या लोकांना जर नवी मुंबईला यायचं असेल तर त्यांना ठाण्या रेल्वे स्टेशनला येऊन मग परत त्या ठिकाणी नवी मुंबईला जाता येतं. तर तो रेल्वेचा जवळजवळ ठाणा स्टेशनवरती कळवा ऐरोली एलिव्हेटेड हा प्रोजेक्ट झाल्यानंतर मला वाटतं 40% गर्दी ठाणा रेल्वे स्टेशनची कमी होणार आहे, जेणेकरून लवकरात लवकर ते काम कशा पद्धतीने सुरू होईल या दृष्टिकोनातून त्यांना आम्ही विनंती केलेली आहे. आणि दिघा स्टेशनच्या ठिकाणी दिघा स्टेशनचं काम आता चालू आहे. रेल्वे स्टेशन मला वाटतं ते एक 7-8 महिन्यामध्ये ते पूर्ण होईल असं रेल्वेच्या अधिकाऱ्याने आम्हाला सांगितलेलं आहे. त्याचबरोबर ह्या ठिकाणचं जे पुनर्वसनाचे काम आहे ते MMRDच्या माध्यमातून त्यांना 941 लोकांना MMRD घर देणार आहेत, म्हणजे त्यांचा पुनर्वसनचा सुद्धा हे मोकळा झालेला आहे, प्रश्न निकालीत निघालेला आहे. त्याचबरोबर तिथे त्या ठिकाणी सिडकोची जागा आहे, ती सिडको द्यायला तयार झालेली आहे. आणि काही प्रमाणामध्ये त्या ठिकाणी जो पुनर्वसनचा जो आहे तो पूर्णपणे पूर्ण झालेला आहे. त्याचबरोबर ठाणे दिवा 5वी आणि 6वी लाईन ही सुद्धा काम अर्धवट स्थितीत आहे, तर ते सुद्धा पूर्ण करण्यात यावं, जेणेकरून 5वी आणि 6वी लाईन झाले तर मला वाटतं या ठिकाणी कल्याण आणि ठाण्यातल्या लोकांना सुद्धा त्याचा फायदा होईल, जेणेकरून जी म्हणजे अजूनही जास्त गतीने तिकडे रेल्वे जास्तीत जास्त सोडण्यात येते. त्याचबरोबर मध्य रेल्वेने कडे आम्ही मागणी केलेली आहे की 15 डब्याच्या ह्याची गाड्यांची आणि त्या संदर्भात सुद्धा ती मागणी येत्या काही दिवसामध्ये पूर्ण होणार आहे. महिलांसाठी विशेष लोकल आपण सांगितलेले आहे आणि अशा पद्धतीने ठाणा रेल्वे स्टेशन अद्ययावत करण्यासाठी हे केलेलं आहे. त्याचबरोबर ठाण्याचं जे ठाण्याच्या जवळ मेंटल हॉस्पिटल जे आहे त्या मेंटल हॉस्पिटलची जागा आपण राज्य शासनाने आपल्याला दिलेली आहे आणि त्या संदर्भामध्ये सुद्धा त्याचं स्मार्ट सिटी अंतर्गत त्याचेसुद्धा पैसे आपल्याकडे आलेले आहेत आणि त्याचंसुद्धा टेंडर काढून तयार आहे. येत्या काही दिवसात ते सुद्धा काम सुरू होईल, जेणेकरून ह्या ठाणे रेल्वे स्टेशनचा जो भार कमी होईल आणि जेणेकरून हे जे नवीन ठाणे हे रेल्वे स्टेशन जे होते न्यू ठाणे या रेल्वे स्टेशनचा नक्कीच ह्या ठाण्यातल्या प्रवाशांची सोय उपलब्ध होणार आहे.
वेंगुर्ला तालुक्यातील वेतुरे येथील प्रसिद्ध व जागृत देवस्थान श्रीदेवी सातेरीचा वार्षिक जत्रोत्सव भक्तिभावात साजरा झाला. वेंगुर्ला तालुक्यातील तीर्थक्षेत्र म्हणून ओळख असलेल्या वेतोरे गावच्या श्रीदेवी सातेरीचा वार्षिक जत्रोत्सव शनिवारी 5 डिसेंबर रोजी संपन्न झाला. यावेळी सकाळपासून कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सर्व नियमांचे पालन करून भाविकांनी श्रीदेवी सातेरीचं दर्शन घेतलं. तर जत्रोत्सवानिमित्त मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. रात्री पालखी प्रदक्षिणा व दशावतार नाट्यप्रयोगाने जत्रोत्सवाची सांगता झाली.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत SSPM lifetime hospital and medical college.
केंद्रानं शहाणं व्हावं, शरद पवारांचा टोला. रुबाबदार अभिनेता रवी पटवर्धन हरपला. आणि महापरिनिर्वाण दिनी महामानवाला अभिवादन.
हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत SSPM lifetime hospital and medical college.
आता इथेच थांबूया. पुन्हा भेटूया ताज्या घडामोडींसह. पाहत रहा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह. नमस्कार.